हाय फ्रेंड्स, माझ्या स्कूलचा आज शेवटचा दिवस आहे. बघा मी कशी तयार झाले आणि आज आम्हाला कलरफुल ड्रेस घालायला सांगितलं आहे.
हे कोणी घेतलंय?
माईनी.
दाखव. सगळे कलरफुल हिला बोनेट आहेत. आणि आज सईची हेअरस्टाईल कशी केली बघायची का?
माझ्या
आणि साडीचं काय झालं?
कसली साडी?
घेणार होता.
नाही, साडी कुठं म्हणलं मी?
काय म्हणलं चेंज करायला आणली.
नाही, त्या साडीत खूप गरम होईल म्हणून ही अशी नेसली असं म्हणलं. तर बघा, मी आणि राधिका <laughs> आमची नवीन बॅग आहे.
आम्ही काल बाजारात नाही घेतली.
थांब, किंमत सांगायची ना. आमच्या इथली यात्रा होती की नाही, तर तिथनं घेतली बरं का. आता ही बॅग तुम्ही बघा, पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला याची किंमत सांगू. पण तुम्हाला काय वाटतं, ही किती रुपयाची असेल हे कमेंट करून सांगा. <clears throat> म्हणजे बघूयात तुम्हाला पण अंदाज येतोय का फक्त वस्तू बघून पैशाचा. <laughs> तर आहे ना, मी राधिका राणा सई तर शाळेतच गेलेली आहे, पण सई सुद्धा तिकडंच येणार आहे. आम्ही चाललेलो आहोत माझ्या मम्मीच्या घरी आणि तिथं समूह पण येणार आहे, माझ्या बहिणीची मुलगी. तर आम्ही तिथं छान मस्त मज्जा करणार आहोत
<laughs> मज्जा.
आणि गरम तर भरपूर होणार आहे.
अरे हात लाव.
कारण की माझ्या मम्मीचं घर आहे ना वरती पत्रे, तर त्याच्यामुळे आता तर काय कसला उन्हाळा सध्या सुरू झालाय. पण काय नाही, आमचं थोडंसं काम होतं तर त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे. आणि पत्र्याचा असो नाही तर कशाचा असो, मम्मी पप्पाचं घर ते मम्मी पप्पाचं घर ह्यांच्या घरापेक्षा भारी वाटतं. असं काही नाही, जे ते ज्या त्या ठिकाणी योग्य असतात. तर चला आम्ही आहे ना जाणार आहे. तर म्हटलं चला छान असा ब्लॉग करूयात. आज सईच्या शाळेचा शेवटचा दिवस आहे, तर छान मस्त तयार होऊन रेडी होऊन ती गेलेली आहे. डब्याला स्पेशल स्पेशल असं न्यायचं असं तिचं चाललेलं होतं. तर तसं पण तिनं
हे तिला कुरकुरेच दिलं नाही. कुरकुरे नाही दिलं.
नाही, तिनं नेलं ना त्या आत्यांनी आणलेले विन्स. तिनं स्पेशल करून खूप सगळं काय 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 नेलेलं आहे. तर आता सई तिकडून तिकडे येईल. आणि इथं बघा राणा, रानू
इथं नुसतं नटन बोर्डन बिर्डन लावत आहे.
काय आहे त्याच्या हातात?
ते काय ते तसलं त्या पाण्या ते गोल गोल फिरायचं असतं ते. इथलं गाडीतलं ते पाना घेतलंय आणि मी म्हणते कुठून आणलं एवढी छोटा एवढी छोटा, हो का तिथलं घेतलंय त्यानं काढून.
मस्ती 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 हो. Matching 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 same matching matching.
अरे का भाई, यांचा झाला मेकअप. <laughs> गणू भैया येणार आहेत आम्हाला करमाळ्याला सोडायला.
पुढे बसून राणाचं कसं चाललंय बघा. आणि म्हणता म्हणता आम्ही करमाळ्यात पोहोचलो सुद्धा. शेंगा कशात?
शेंगा 20.
20ला?
ती शिकते पण 20च देते भवानी.
नाही, राहू दे, राहू दे.
घरची घरी कच्ची नाही म्हणूनच कापून दाखवू. किती करू?
द्या, 20चीच द्या. कोथिंबीर कितीला आहे?
10ला बेळा एवढा लास्ट दोन राहिले. याला ऐकलाय पण हे 20च्या दोन्ही बी नाही. जाऊ दे. शाग वहिनी एक घ्या, सहा भवानी. 10 रुपयाला.
घे गं ते, हां, त्यांच्या ह्याच्यात. ही कोथिंबीर घे.
शाग वहिनी.
घे.
वहिनी वांगे बी.
खरं तर आहे ना, आठवड्यासाठी लागणारा भाजीपाला आम्ही आमच्या गावच्या बाजारा दिवशीच घेतो, पण बुधवारी यात्रेनिमित्त बाजार भरला नव्हता आणि अनायसा आज इकडे काम पण होतं आणि करमाळ्याचा बाजारसुद्धा होता. तर त्याच्यामुळे म्हटलं चला कामात काम करूयात. सकाळची वेळ आणि तुम्ही बघू शकता मस्त फ्रेश असा सगळा भाजीपाला आहे. आज शुक्रवारचा बाजार आहे. किती झाला तो? अर्धा झाला ना. बाजारात आमच्यासोबत राणाला फिरायला मज्जा येते. तो बघितलं ना कसा कुतूहलाने आणि विचारपूर्वक सगळीकडे बघतोय. त्याला प्रश्नचिन्ह पडते बहुतेक, हे सगळे करतायत काय नक्की. रानू बाबू, तुला काय दिलं त्या आजीने? काय आहे हे? पपई आणि कलिंगड.
कुठल्या बाबाकडनं घेतलेलं त्याला नाही का विचारलं?
काय?
ते गेले वेळेचं
ती तो तिकडच्या साईडला आहे. सध्या आहे ना आमच्या घराकडं कडीपत्त्याची झाड आहेत खरं तर, पण रोग पडलाय उन्हाळ्यामुळे आणि बाजारात छान असा कडीपत्ता दिसला तर त्याच्या. आणि मी बऱ्याचशा रेसिपीजमध्ये पण हल्ली कडीपत्ता वापरत नाही आहे, कारण की रोग पडलेला असतो. मस्त असा बाजारामध्ये कडीपत्ता मिळाला. 2 पेंड्या घेतल्यात मी. ही पिशवी आहे ना वीटला देतो, कारण की इथं पण दिवसभर अशी ही खराब होईल, म्हणजे खराब म्हणजे कसं उष्णतेने सुकून जाईल भाजीपाला. आणि पावभाजीसाठी आम्हाला जेवढं आवश्यक साहित्य आहे ना तेवढं याच्यात काढून घेतलेलं आहे. तर दुपारी राधिकाच्या हातची पावभाजी. काय झालं राधा, कशाच टेन्शन आलंय?
बाई, काही सुद्धा नाही झालं.
मी पावभाजीमध्ये बीट टाकणार आहे, त्याच्यामुळे राधाला टेन्शन आलंय. राधिका साड्या बघते. मी पप्पांच्या दुकानातून साड्या नेल्या म्हणून राधिका म्हणली ताई मला पण तुमच्यासारख्या साड्या घ्यायच्यात. तर हा कलर कसा दिसतो इकडं बघ, असा तिरका कर थोडस, म्हणजे हा कलर. नाही नाही, तुम्ही त्याला हे करा की रानू. नाही नाही, ते घ्या त्याच्याकडनं, त्याचं ना काही करू तुम्ही. मम्मीचा आजचा मेनू, तिनं हे ना ओल्या शेंगांचं बेसन केलेलं आहे, खारं वांग, चपाती. तिकडे बघा राधिकाचा कसं चाललाय बेत.
आबा.
अ बघ राणू, कोण आले.
रानू.
मग काय तर.
होय, तुला पण आणलं. बघू कसली आहे तुझी पेन.
कोण आहे? कोण कोण?
महेशचे भाऊ नाही का राहुल पवार?
हा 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 हा.
माळावरचे. ते आले. अय्या, शेंगा.
ओय बाई.
नाही, आता लहान आहे.
बाई.
बाबा, हे छोटा आहे.
काय खाऊणार ग डेकर देतो
कशाच काय बाई, पाणी पिऊन पिऊनच बेजार झाले.
नाही.
अय्या, दादा.
ए, तू 5 मिनिट आणखीन उशिरा यायचं ना, आमचं फक्त भात आमटीच खायचं राहिला होता.
कलिंगड बिलिंगड सगळे संपवले.
मी म्हणलं भाऊजी काहीतरी खायला आणतील म्हणून पोट.
अगं आम्ही पण तुला कोणता घ्यायचं ते घे.
सई किती वेळ झालं वाट बघत बसली.
गोलगप्पे आणलेत, गोलगप्पे.
ए, ती एक इथं झोपली होती हो. आणि नुसती डोकवत बसायची तेव्हा तिथं झोपली होती ग ती. तिथनं डोकवायची, कधी यायचं आहे, कधी यायचं आहे. छान दिसते साडी.
राधिका, खा भात. ढोकळा खाया, जिलबी खा.
सोड ते सोड.
अगं.
थांब, पाणी नेऊन दे. बास केलं.
येणार नाही.
मी नाही.
कोणच नाही. ए, थांब.
नाही काय. आम्ही समूला राखण सय्या. माझ्या मोठ्या मामांच्या घरी आहे ना, विहीर त्यांनी नवीन पाडली होती, तर त्याचा कार्यक्रम होता धावलोटीचा, तर त्याच्यासाठी दिदी भाऊजी आलेले आहेत आणि समू सम्राट आणि सई राणा या सगळ्यांना चौघांना भेटायचं होतं, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून इथं मम्मीच्या घरी आलोय. हे सगळे नंतर थोड्या वेळाने गुरसुळीला जाणार आहेत. आम्ही मात्र इथंच बसून मस्त एन्जॉय करतो. ही बाटली आपली.
चॉकलेट खाणार आहे का तू? हा.
खातो, त्याला आवडतं.
खाते.
समू आधी सरला दे ना खाली खाली बस. त्याला चॉकोबार दे. आणि तू काय खातेस?
आहे आम्ही देतो तुला.
हे मग तीच दे ना, ते परत तुला तेच
इकडे बघ.
ही गोष्ट करते, ठेवते, खात नाही ती.
पुढं पुढं ठेवते राणा काय.
अगं, ते दिसलं त्याला. ए धर हा.
म्हणजे तुला खायचं असेल तर.
नाही नाही, खा खा, आहे माझं चालू आहे. परत दुसरं खाते मी.
खाली बस, बस खाली.
दीदी तर त्या पप्पांच्या वरची आहे.
अरे ते आहे का?
आई, चोकोबार दे.
रानू.
चोकोबार खाई.
ऐ.
नाही, तू खा.
मला नाही आवडत.
अगं ह्याचा आहे का?
कागद तरी काढायचा राणा.
ए, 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 ए.
काय खाती समू? ही सॉरी सई. मावशीच्या रानातल्या हा.
मायाबांना घेऊन आली हा का आबा.
समूह सॉरी हा सई आहे ना, मस्त असा कैरी आणि मीठ खाते. हो की नाही सई?
हा.
कोणाकोणाला आवडतं?
मला आवडतं.
इथं बघा, हे पावभाजीचा बेत कसा चाललेला आहे. सई, कशी झाली पावभाजी?
आबा गेलाय बाहेर फिरायला.
होय.
भाव जायचा.
रानू, तू खाल्ली का पावभाजी?
त्याला लाज वाटते म्हणून.
रानू, तू खाल्ली पावभाजी?
आता मी खाणार लागले.
आमचा लुगडा पैलवान.
आता कसं तरी
कशी झाली का पावभाजी?
छान छान झाली.
आणि तुम्हाला सांगा, पाव आम्ही गरम केले नाही, कारण की अगोदरच प्रचंड उकाड आहे, त्यातमध्ये भाजी केली आहे दुपारचीच, त्यामुळे म्हटलं पाव काय भाजणार नाही, पाव तसेच खावा. हो की नाही रानू? सईला हा बेल्ट तिच्या मावशीने आणलाय. लाईट लाव सई. का माईने आणलाय, कोणी आणलाय नक्की?
हे असं आणखीन एकदा दाबलं, हे असं होतं.
हा, चालू बंद. चला तर मग या पावभाजी खायला.
बंद करून टाका, बंद पण होतं. आणि मला असं गोल बेल्ट, गोल बेल्ट आणलं तर वन लाईटिंग.
होय, <laughs> काय होतंय सई? सई, आबा आणि राणा यांच्या अंगणामध्ये खेळ चालू आहेत आणि मम्मी, दिदी, भाऊजी हे सगळे त्या कार्यक्रमावरून आले सुद्धा. आणि हे आबाचं काय चाललंय काय माहिती. ए दारुगड ना आबा, आबा, आबा दारुगड. आले.
आज काढत बटा.
राणा.
सई, अशा बटा काढायच्या.
हे कोण आहेत?
राणा लय ऐकत नाही अजिबात.
ऐकत नाही तू? त्रास दिला सगळ्यांना?
नाही.
काय केलं?
मोबाईल फोन आला तर मी नसतो.
होय का?
येते आता, येते.
हे करू पावभाजी करू.
हो हो, कर.
पावभाजी खाल्ली का?
आज खाल्ली रानूने.
होय.
आज खाली.
तिखट खात नाही ना. बाय समू. चला भाऊजी. Thank you.
Sanika सोबत गीत लावली.